नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची माहिती च्या संदर्भामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय, सेवानिवृत्तीची तारीख या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्या सविस्तर वृत्त. तर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय व सेवानिवृत्तीची तारीख या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आपण या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. राज्य शासन सेवेत गट अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वयाची अट अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्या सेवानिवृत्त केले जाते. तर संवर्ग ड मधील कर्मचाऱ्याच्या वयाचे साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर सेवानिवृत्ती देण्यात येते. ज्या महिन्यामध्ये वरील दिनांकास नमूद नियत वयोमानाने पूर्ण होईल त्या दिवशी शेवटच्या दिवशी सदर कर्मचाऱ्यास सेवानिवृत्त केले जाते. ज्या कर्मचाऱ्याची जन्मतारीख ही एक असेल त्या कर्मचाऱ्याची सेवानिवृत्तीची तारीख अगोदरच्या महिन्याचा शेवटचा दिवस सेवानिवृत्त ग्राह्य धरली जाते. न्यायिक अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे, परंतु वयाच्या अठ्ठावन्न वर्षी सदर प्रकरणी पुनर्विलोकन करण्यात येऊन सदर दोन वर्ष वाढवण्याची मुदत देण्यात येत आहे. तर महाविद्यालयीन किंवा महाविद्यालयातील प्राचार्य यांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट करण्यात आले आहेत, तर प्राध्यापकाचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट करण्यात आले आहेत. असे असले तरी सेवानिवृत्तीच्या नियमानुसार नियम क्रमांक दहा नुसार कर्मचाऱ्याचं तीस वर्ष सेवा अर्हताकारी सेवा पूर्ण केल्यानंतर राज्य शासनाकडून त्या कर्मचाऱ्यास तीन महिन्याची तीन महिने नोटीस देऊन सक्तीने सेवानिवृत्त करू शकते किंवा कर्मचारी स्वतःहून शासनास तीन महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्त स्वीकारू शकतो. कर्मचाऱ्यांची किमान वीस वर्षे सेवा सलग पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही दिवशी राज्य सरकारी कर्मचारी शासनास तीन महिन्याची नोटीस देऊन इच्छा सेवानिवृत्ती स्वीकारू शकतो. अशा वेळी अर्हताकारी सेवेमध्ये जास्तीत जास्त पाच वर्षाची वाढ दिली जाते, म्हणजे कर्मचाऱ्यास वीस वर्षे सेवेनंतर सेवानिवृत्ती वेतनवाढ पात्र ठरेल. या संदर्भातला शासन निर्णय स्पष्ट केला आहे. आपणास मित्रांनो आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वपूर्ण एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.